मित्रांनो, maratha aarakshan संदर्भात manoj jarange patil संघर्ष करत आहे. संपूर्ण महाराष्ट्राने तो संघर्ष पाहिला. हा संघर्ष पाहिल्यानंतर मित्रांनो, अनेकांनी मनोज जरांगे पाटलांना साथ दिली, अनेकांनी विरोध केला. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, भारतीय जनता पार्टीला लोकसभेमध्ये फटका बसल्यानंतर बौद्ध समाज, मुस्लिम समाज आणि मराठा कुणबी समाज या समाजाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये मतदान केलं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे 3-13 झाले. आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीने त्यामधून धडा घेऊन मित्रांनो विधानसभेसाठी नवीन रणनीती सुरू केलेली आहे, नवीन आखणी सुरू केलेली आहे. आणि हे जे 3-4 समाज आहेत जे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आहेत, यांच्या मताचं डिव्हायडेशन कसं होईल अशा पद्धतीचा खेळ सुरू आहे. आणि या खेळाचाच एक असणारा भाग म्हणजे आज सर्व नेते मनोजदादा जरांगे पाटील किंवा मराठा समाजाच्या विरोधामध्ये उभा केलेले आहेत आणि हे सर्व devendra fadanvis यांचं षडयंत्र आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, काही जरी झालं, भारतीय जनता पार्टीने किती जरी षडयंत्र केलं तरी एक गोष्ट लक्षात घ्या, मराठ्यांचं यामध्ये कसलंही नुकसान होणार नाही. मराठ्यांचं यामुळे नुकसान होणार नाही कारण आतापर्यंत जेवढं काही नुकसान मराठ्यांचं व्हायचं होतं तेवढं झालेलं आहे. त्यामुळे झाला तर उलट फायदाच होणार आहे. उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर ज्या नवीन काही नोंदी सापडल्या त्यामुळे जवळपास 25 ते 30 लाख मराठा हा OBC मध्ये आलेला आहे. म्हणजे फुल ना फुलाची पाकळी फायदाच झालेला आहे, नुकसान अजिबात नाही. मित्रांनो, त्यामुळे लक्षात घ्या, मराठ्यांचं कसलंही काही यामुळे नुकसान होणार नाही. हा एक पहिला मुद्दा झाला. आणि दुसरा फायदा मराठ्यांचा झालेला आहे तो म्हणजे वोटिंगचा दबाव. आतापर्यंत कोणताही पक्ष, महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, कोणताही पक्ष मराठ्यांच्या मताची भीती बाळगत नव्हता, कारण मराठा समाज हा सर्व पक्षामध्ये विखुरलेला होता. त्यामुळे मराठा समाज कोण्यातरी एका पक्षाला मतदान करतो हे इतिहासामध्ये कधीही घडलेलं नव्हतं. आज मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने मराठा समाजाने एक गट्टा मतदान केल्यामुळे मराठा समाजाच्या वोटिंग बँकचा एक दबाव तयार झालेला आहे आणि हा फायदा मराठा समाजाला झालेला आहे. मित्रांनो, तिसरा सर्वात मोठा फायदा मराठा समाजाला झालेला आहे आणि तो म्हणजे आपले कोण परके कोण, संकट काळामध्ये आपल्यासाठी कोण धावून येतंय, कोण मदतीला येतंय.
हे मराठा समाजाला कळलेलं आहे. मित्रांनो, अनेक मुस्लिम बांधव, अनेक बौद्ध बांधव, सामान्य OBC, सामान्य धनगर अशा अनेक जाती आहेत. सामान्य सुतार, सामान्य लोहार, सामान्य गोसावी अशा अनेक जातीचे सामान्य लोक हे मराठ्यांच्या बाजूने उभा आहेत. जरी हे वरवरचे नेते जरी मराठ्यांसोबत जरी नसले तरी सर्वसामान्य 18 पगड जातीतले लोक मराठ्यांसोबत आहेत हे या निमित्ताने पाहायला भेटलेलं आहे. मित्रांनो, चौथा मराठा समाजाचा झालेला फायदा आहे आणि तो म्हणजे आम्ही पाडू शकतो. मराठा समाजाने जर ठरवलं तर आपण एखाद्या पक्षाचे उमेदवार पाडू शकतो. हा आत्मविश्वास मराठा समाजामध्ये निर्माण झालेला आहे आणि ज्या अर्थी आपण पाडू शकतो त्या अर्थी आपण आपले उमेदवार निवडूनही आणू शकतो. हा आत्मविश्वास निर्माण करणं गरजेचं होतं. त्यामुळेच लोकसभेमध्ये मनोजदादा जरांगे पाटलांनी ती एक लिटमस टेस्ट केली आणि त्यामुळे आता आपण आपले उमेदवार निवडून आणू शकतो. आणू शकतो नाही, जर मनोजदादा जरांगे पाटलांनी जर उमेदवार जर दिले तर 100% उमेदवार निवडून येणार येणार. आणि मित्रांनो, सर्वात पाचवा, सर्वात महत्त्वाचा असा, अत्यंत महत्त्वाचा असा फायदा मराठा समाजासाठी 5 नंबरचा झालेला आहे, रिव्हर्स इफेक्ट. मित्रांनो, जितक्या पद्धतीने जितके हे लोक मराठा समाजाला विरोध करतील, काल कोण तो अनिल बोंडे मराठा समाजाच्या विरोधामध्ये बोलला, हे लोक जितकं जितकं आग पकड मराठा समाजाविरोधात करतील तितका मराठा समाज ताकदीने एक होत आहे. हा एक रिव्हर्स इफेक्ट आहे मित्रांनो. तुम्हाला भौतिकशास्त्राच्या दृष्टीने समजावून सांगितलं असतं, एखाद्या व्हिडिओमध्ये समजावून सांगेल. अगदी त्या पद्धतीचा एकदम रिव्हर्स इफेक्ट यामुळे पाहायला भेटत आहे. जितके आमदार नारायण राणे असतील, pravin darekar असतील, कोणीही असेल, जितके हे लोक मराठा समाजाच्या विरोधामध्ये बोलतील, अनिल बोंडे असेल, तितका मराठा समाज ताकदीने एक होत आहे. आणि मित्रांनो, त्यामुळे उलट मराठा समाजाचं नुकसान होण्याऐवजी फायदा झालेला आहे, हे लक्षात घ्या. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.